आयुष्यात प्रत्येक वळणावर कृष्ण भेटायलाच पाहिजे. मनातलं बोलायला, लिहिलेलं वाचायला, रेखाटलेलं दाखवायला आणि कधी गायलेलं ऐकवायला हक्काचा सवंगडी पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येकाला एक कृष्ण भेटायलाच पाहिजे. मुळात नात्यांच्या पलीकडचे भावबंध जोडणारा एक हक्काचा सवंगडी पाहिजे. लहानपणापासून जपलेल्या अनेक नात्यांचीही वय वाढत असतात, त्या नात्यांचे काळाप्रमाणे अर्थ बदलत असतात. तसंच ते पूर्वीचं निर्व्याज अबोध नातं पुन्हा जमायला पाहिजे आणि याकरता आयुष्यात कृष्ण हा भेटायलाच पाहिजे. अनेकांच्या मनामध्ये मुरणारा तो मुरली मनोहर प्रत्येकाला भेटायलाच पाहिजे. आयुष्यात प्रत्येक वळणावर कृष्ण भेटायलाच पाहिजे. या सुंदर कवितेचे कवी कोण आहेत मला माहिती नाही, पण व्हॉट्सॲपवर ही सुंदर कविता आलेली, ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, काल कृष्ण जन्म झाला आणि अख्खा भारतभर उत्साहाची आनंदाची एक लहर पसरली. आपल्या अस्तित्वाने पूर्ण जगाला आनंदाने उत्साहाने नाचायला लावणारा हा कृष्ण आपल्या आयुष्यातही असायलाच हवा. आणि जीवनामध्ये उगाचच आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी असा उत्साह असायलाच हवा आणि तो घरी बसून मिळणार नाही, तर त्यासाठी थोडंसं तरी बाहेर हे जायलाच पाहिजे. आणि असं हे उत्साहाचं वातावरण बघितल्यावर आपल्यालाही आपसुकच एक वेगळी एनर्जी मिळते आणि ती घेऊन आपण घरी येतो. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण खूप काही गोष्टी बघणार आहोत. एका प्रदर्शनामध्ये जाणार आहोत जिथं वेगवेगळी भांडी बघणार आहोत आणि ज्वेलरीसुद्धा आणि शिवाय काही क्लिनिंगचे प्रॉडक्टसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत, जे तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील किंवा त्याची माहिती मिळेल. आणि त्याशिवाय उत्साहाने भारलेल्या ह्या वातावरणामध्ये आमच्या इथली दहीहंडी त्याचासुद्धा प्रोग्राम आपण बघणार आहोत आणि एका शांत अशा नयनरम्य ठिकाणी सुद्धा जाणार आहोत की जिथं हा सुंदर तलाव आहे आणि त्या तलावामध्ये खूप साऱ्या मगरीसुद्धा असतात. तर त्या आज आपल्याला बघायला मिळणार आहेत की नाही या आजच्या ब्लॉगमधून आपल्याला समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे आमच्या इथलं मुरलीधर मंदिर आणि इथं साजरा झालेला कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा. खूप सुंदर. कृष्ण आपल्याला जगायला शिकवतो, लढायला शिकवतो, हरायला शिकवतो आणि जिंकायला सुद्धा. आणि हा कृष्ण त्याच्याविषयी किती सांगावा आणि किती नको, तो जितका अनुभवू तितका तो जास्त भावतो, जास्त आवडतो. आणि हे सगळं आपण प्रतिकात्मक जरी करत असलो ना तरी किती तो उत्साह, किती तो आनंद आणि किती त्या कृष्णाचे लाड आपण करतो. आणि अशी ही पूजा अर्चा करण्याने, पाहण्याने आपल्याही मनाला एक वेगळीच आत्मिक अशी ऊर्जा मिळते आणि सगळ्या निगेटिव्हिटीला दूर करण्याचं सामर्थ्य यामध्ये असतं. आणि आपल्याही नकळत आपल्या मनाला एक वेगळीच एनर्जी, एक वेगळाच आनंद मिळत असतो. तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की आपण आठवड्यातून एकदा तरी बाहेर जायला हवं आपल्या मनासाठी, स्वतःसाठी. तर आजही मी अशीच बाहेर आलेली आहे. आमच्या सिटीमधलंच एक ठिकाण आहे, थोडंसं आमच्या घरापासून लांब आहे. मी सुद्धा खूप वर्षानंतर इथं आलेली आहे. आणि ह्यात म्हणजे हा तलाव आहे, नारायण तलाव म्हणतात त्याला. आणि अगदी मागच्याच आठवड्यात त्याचं उद्घाटन झालेलं आहे, म्हणजे सुशोभीकरणानंतर. आणि या तलावाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथं मगरी आहेत या पाण्यामध्ये. ऐकायला थोडंसं वियर्ड वाटतं पण हे खरं आहे, या पाण्यामध्ये खूप साऱ्या मगरी आहेत. आणि बाजूला हा सगळा वॉकिंग ट्रॅक असा बांधलेला आहे.
खूप छान आहे आणि मला वाटलं इथं मगरच आहे हे बघा, म्हणून मी त्या साईडने बघायला गेले. खूप असं काहीतरी मोठा स्पॉट दिसत होता, पण हे माशांची झुंड होती, म्हणजे खूप सारे मासे आहेत ते झुंडीने पोहत होते. पण खरंच इथे मगरी असतात आणि मी स्वतः बघितलेलं आहे. पण आता पावसाळ्यामध्ये हा पुढे जो टापू दिसत आहे ना बघा मध्येच, तर तिथं या मगरी असतात आणि आता तिथं खूप हिरवंगार आहे, त्याच्यामुळे त्या बहुतेक दिसत नाहीत. पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा हे थोडंसं सुकलेलं असतं ना, तर तिथे वरती मगरी येऊन बसलेले असतात आणि मी स्वतः त्या बघितलेल्या आहेत. आणि खरंच चिपळूणमध्ये खूप मगरी आहेत. तुम्ही खूप वेळा बातम्यांमधून सुद्धा बघितलं असेल की रस्त्यांवरती वगैरे आलेल्या, तर मी सुद्धा स्वतः या तलावामध्ये बघितलेल्या आहेत. तेव्हा हा तलाव असा बांधलेला वगैरे नव्हता. तर आज तर काय मगरी दिसल्या नाहीत, पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा जाईन आणि मला दिसल्या तर तो व्हिडिओ मी तुमच्या शेअर करेन. तर आता तिथून आम्ही निघालेलो आहोत. म्हटलं चला दहीहंडी बघायला जाऊया. तर हा आहे आमच्या शहरातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, खूप सुंदर, मनाला प्रेरणा देणारा. आणि हे सगळे गोविंदा पथकं निघालेली आहेत दहीहंडी फोडण्यासाठी. आणि रस्त्यावरती गर्दी बघा किती आहे. तशी तर मी फारशी गर्दीमध्ये जात नाही, पण कधीतरी वाटतं की चला या गर्दीचाही थोडासा भाग होऊन आपणही बघावं, कुणी ओळखत नाही आपल्याला आणि असं छान मस्त लहान मुलांसारखं लहान मूल होऊन फिरावं. कारण आपणच आपल्याला बंधनं घालून घेतलेले असतात, हे नाही करायचं, इथे नाही जायचं, ते नाही करायचं. पण कधी कधी अशा गोष्टी आपल्या मनासाठी सुद्धा करायला हवे. तर इथं बघा हे ढोल पथक, तर मला स्वतःला हे खूप आवडतं. म्हणजे जिथं DJ आणि डॉल्बी असते ना, तर अशा प्रोग्राममध्ये तर मी जातच नाही, पण जिथे हे ढोल पथकं असतात ना, ते बघायला मात्र खूप मला आवडतं. आणि ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि हे सगळं ऐकल्यानंतर आपल्यालाही वाटतं असं करावं, पण आपण स्वतः जरी असं करत नसलो ना, तरी हे बघण्यानेच आपल्यामध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह संचारतो. कधी कधी असं वाटतं ना की खूप गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये करायच्या राहून गेल्या, पण जरी राहून गेल्या असल्या तरीसुद्धा आपण फक्त बघूनसुद्धा त्याचा आनंद घेऊ शकतो. तर आता हे आले आहे गोविंदा पथक आणि हे आता दहीहंडीसाठी इथं त्यांचा मनोरा उभं करणार आहेत. आणि हे बघणंसुद्धा खरंच हा एक साहसी खेळ आहे. आजकालच्या मोबाईलच्या व्हर्च्युअल जगामध्ये जेव्हा सगळेजण आपापले मोबाईल घेऊन बसलेले असतात फक्त घरामध्ये, अशा वेळेला हे जे आपले पारंपरिक खेळ आहेत ना, याला प्रोत्साहन हे मिळायलाच हवं. आता तर छोटी छोटी मुलंसुद्धा फारशी खेळ खेळताना दिसत नाही, तर खरंच मुलांना प्रवृत्त केलं पाहिजे असे मैदानी खेळ खेळण्यासाठी. किती धाडस पाहिजे हे सगळं करायला. आणि हा खेळ मुलांना जिंकायला शिकवतो, तसंच हसत हसत हार स्वीकारायला सुद्धा शिकवतो. कारण हे स्वीकारणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि आजकालच्या जगामध्ये तर ते खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. कारण आपण बघतो की हे मलाच पाहिजे, मीच जिंकायला पाहिजे, अशी जी भावना सगळीकडे दिसते ना, तर त्यामुळेच सगळीकडे असं निगेटिव्हिटीचं वातावरण आहे. त्याच्यानंतर हा दुसरा ग्रुप आला आणि तो सुद्धा बघायला खरंच खूप छान वाटत होतं. आणि खरं सांगू का, मी सुद्धा खूप वर्षानंतर म्हणजे जवळजवळ एक 7-8 वर्षानंतर बाहेर पडली आहे हे सगळं बघायला. कधी काही काही कारणांमुळे नाही येता आलं मला पण. आणि असं गर्दीमध्ये जाण्याची सवय नसल्यामुळे ना, खूप गर्दीतून जाऊन आलं ना की मी आजारीच पडते, म्हणजे सर्दी वगैरे होते. तर आजचा आवाज ऐकून सुद्धा तुम्हाला समजतच असेल की झालेली आहे मला सर्दी आणि घसासुद्धा खराब झालेला आहे. पण खरंच मला खूप आनंद मिळाला इथे जाऊन आल्यानंतर आणि तो त्यापेक्षा खूप महत्त्वाचा आहे. आणि खरंच मला खूप फ्रेश वाटलं बाहेर जाऊन आल्यानंतर, म्हणूनच मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि खरं सांगायचं तर मी इथं हे आउटडोअर शूटिंगसुद्धा करत आहे. आणि पहिलं मला थोडंसं ऑकवर्ड वाटायचं असं शूट वगैरे करायला, पण आता मला एवढं काही त्याचं वाटत नाही. त्याच्यामुळे बघा बिनधास्त मी इथं शूटिंग करत आहे. म्हणजे तसा माझा स्वभाव खूप मनमोकळा आणि बोलका आहेच, पण कधी-कधी आपण खूप भिडस्तपणे वागतो. म्हणजे बघा गावाकडे बघा कशी लोकं अगदी मोकळेपणाने बोलत असतात किंवा एकमेकांना अगदी मोठ्या-मोठ्याने हाका वगैरे मारत असतात. पण आपण असं काही सिटीमध्ये करत नाही, कारण आपणच आपल्या स्वतःला घालून घेतलेली बंधनं. आणि गावाकडचं वातावरण जेवढं असं मोकळं ढाकळं तितकंच ती लोकांची वागण्याची पद्धतसुद्धा, आणि म्हणूनच ती निरोगी असतात. मनावरती कुठलाही आडपडदा न ठेवता ती वागत असतात. तर ठीक आहे, चला आता तिथून मी आलेली आहे एका प्रदर्शनामध्ये, कारण खरं सांगते की आठवडाभर तर काही बाहेर पडायला मिळतच नाही, कारण एकतर इथं धुवाधार पाऊस नेहमी पडत असतो, त्याच्यामुळे बाहेर जाणं थोडंसं मुश्किल असतं.
म्हणजे ह्याला पुन्हा ते कांदा वगैरे तेल वगैरे लावायला नको. हा लोखंडाचा दरवाजा आहे. हा कितीला आहे?
त्याच्यामुळेच आठवड्यातून एखाद्या दिवशी मग बाहेर पडणं होतं. तर आता इथं मी आलेली आहे एका प्रदर्शनामध्ये, चला म्हटलं आजच जाऊन येऊयात. आणि इथं एक छान मला अशी भांडी बघायला मिळाली, तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा शेअर करूयात. तर ही कास्ट आयर्नची आणि लोखंडाची भांडी खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये होती, मला खूप आवडली.
हे का? पण ह्याच्यावर येते लोखंडावर.
पण जसं की मी म्हटलंय आता माझ्याकडे सुद्धा खूप सारी भांडी झालेली आहेत, मला घ्यावीशी वाटत होती खरं, पण मी तो मोह आवरला.
हे लोखंडाचे आहेत ना?
पण मला एक लोखंडाची कढई घ्यायचीच आहे. पण खरंच खूप छान छान भांडी होती वेगवेगळ्या आकारामध्ये, लोखंडाची, कास्ट आयर्नची, अगदी पितळेची आतून कलई केलेली सुद्धा होती.
ही कितीला आहे?
आणि ते व्यवस्थित माहिती सांगत होते सगळ्या गोष्टींची, आणि त्यामुळं आपल्याही ज्ञानामध्ये भर पडत असते. आणि असं छान छान गोष्टी बघितल्या की आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं.
हे पितळेचं कलई केलेलं आहे का?
आणि खरंच ही सगळी भांडी बघून आहे ना घ्यावीशी वाटतात, पण आमच्या इथल्या वातावरणामध्ये म्हणजे केअर घेणं जरा मुश्किल आहे, त्याच्यामुळं मग मी ही काही घेतली नाहीत.
पण मग आता ती कलई पुन्हा करावी लागते ना, ती कुठे करायची? हे कितीला आहे?
पण इथं एक खूप छान गोष्ट मला बघायला मिळाली, ती म्हणजे स्टीलचा पोळपाट होता इथे, की आपल्या एक दोन मैत्रिणींनी कमेंट करून विचारलेलं की माझ्याकडे जो ॲल्युमिनियमचा पोळपाट आहे ना तर तो कुठून घेतलेला, पण तो मी एकदा मुंबईत गेलेली तिथं घेतलेला.
आणि हे कितीला आहे? हे मस्त.
आणि हे बघा गणपती बाप्पासाठी नैवेद्याचं ताट किती सुंदर आहे, खूप सुंदर वाटलं मला हे. पण माझ्याकडे ऑलरेडी स्टीलमध्ये आहे, त्याच्यामुळं मग मी घेतलं नाही.
तो पनीर मेकर आहे का? कितीला आहे तो?
आणि ही बाकीची सुद्धा भांडी आहेत, हे बघा हे सुद्धा आहे पनीर मेकर आहे, जो मी रिसेंटली तुमच्या शेअर केलेला, ऑनलाईन मागवलेला, पण ऑनलाईन छोटा होता आणि ह्याची साईज 500 रुपयाला आहे.
बघूया स्टीलची क्वालिटी. मी ऑनलाईन मागवलं आहे, आत्ताच मागवलं आहे.
हा मोठा आहे, मी ऑनलाईन 350 रुपयाला घेतलेला. खरंच ही पूर्वीची जी तांब्या पितळेची भांडी आहेत ना, खरंच खूप आवडतात मला सुद्धा. आणि इथं आहे बघा ही काशाची वाटी मला घ्यायची होती, कारण पाय वगैरे दुखतात त्यासाठी तळव्यांना घासण्यासाठी उपयोगी असते. पण ही आकाराने मोठी होती आणि मला छोट्या साईजमध्ये हवी होती, पण इथं ती नव्हती सध्या अवेलेबल.
ह्याच्यात छोटी नाही आहे,
बघूयात 1 सप्टेंबरपर्यंत आहे, हे काय मुंबई ग्राहक पेठ आहे असं म्हणतायत, तर मी पुन्हा जाऊन बघेन.
खरं छोटीच लागते ना पाय तळवे हे करायला.
आणि ह्या बाकीच्या गोष्टी आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी.
हे नारळ फोडायला येतं. असं हातामध्ये नारळ घ्यायचा, त्याच्यात तीन कट्ट भरायचे.
आणि हौसेला काही मोल नसतं असं म्हणतात, ते काही
हे काय आहे?
हे कॉफीसाठी ना.
खोटं नाही. किती सुंदर आहे बघा हे कॉफीचं भांडं, म्हणजे
अच्छा.
पितळमध्ये.
खाली आणि वरती असं कॉफीसाठी जे मिळतं ना पितळेमध्ये, छान दिसत होतं. पण काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही हे मी आधीच मनाशी ठरवलेलं असतं,
हा पोळपाट आहे काय?
हा स्टीलमध्ये पोळपाट.
त्याच्यामुळे मग फारशा गोष्टी घेतल्या नाहीत. तर हे बघा, हे आहे स्टीलचं पोळपाट, छान वाटलं. आणि खाली ह्याला रबरसुद्धा आहे, म्हणजे ते घसरणारसुद्धा नाही. मी बघितलं ते, मला वाटलं की ते घसरेल की काय, आणि हलकं नव्हतं तर बऱ्यापैकी जड होतं. पण ॲल्युमिनियमचा पोळपाट जेवढा जड आहे ना तेवढं काय मला ते जड वाटलं नाही. आणि शिवाय आणि 500 रुपयांना होतं हे पोळपाट. आणि ही एक गोष्ट मी तुमच्याशी मुद्दाम शेअर करत आहे, कारण आता तर गौरी गणपती येतील, त्याच्यानंतर दसरा, दिवाळी सगळे सणवार येतात आणि आपल्याला घराची साफसफाई करणं खूप गरजेचं असतं.
दादी फरशी क्लीन करायला येते ताई. ह्याला क्रॅक असेल मॅडम, ह्याला फक्त फ्लॅट करायचं, 2-3 वेळा मागे पुढे मारून
आणि त्यासाठी असे काही प्रॉडक्ट असतात जे आपल्याजवळ असले ना की आपलं काम अगदी सोपं होऊन जातं.
लावलं मॅडम.
तर मी नेहमी असे जे उपकरणं असतात त्यांच्या शोधात असते आणि बरोबर इथं मला ते मिळालं.
आता ह्याला लावायचं असेल ना तर बघा मॅडम, ह्याच्यामध्ये असे 3 खाचे येतात हा.
म्हणजे मला माहिती नव्हतं इथं आहे, पण हे बघितलं.
हे ह्याला फक्त
आणि मी तुमच्याशी नेहमीच शेअर करते की मी ज्या टाईल्स आहेत, तुम्हाला माझं किचन आवडतं, पण त्याच्या टाईल्स बघितल्या, पूर्ण किचनभर टाईल्स आहेत आणि त्या नेहमी स्वच्छ वरचेवर अशा कराव्या लागतात.
खाच्यामध्ये असं अडकून घ्यायचं.
आणि मग ते काम सोपं करण्यासाठी मला अशा मॉपची गरज असते की खाली उभं राहूनच त्या टाईल्स कशा घासता येतील, साफ करता येतील हे मी बघत असते.
हे वेलक्रो येतं, हे ठीक आहे मॅडम.
आणि त्यासाठी मी ऑनलाईनसुद्धा 2 वेळा हे असे मॉप मागवलेले, पण एक 3-4 महिन्यानंतर ते खराब झाले.
तुम्हाला फोल्डिंग करून वरती लावून घेतो. समजलं ना ताई? हा वरती डॉट लावायचा ताई, इथे लावायचा
आणि आतासुद्धा मी हा घेतलेला आहे, पण याची मला गरजच आहे, कारण ते पहिले दोन्ही मॉप होते ते खराब झालेले आहे.
लावा लावा.
आणि इथंसुद्धा हे घेताना बघा बघूनच घ्यायचं, कारण हा जरी सांगत होता माणूस की व्यवस्थित आहे, पण बघा हा मागचा जो दांडा होता तो बसत नव्हता.
आणि याला असं
हे जर आम्ही असंच घरी नेलं असतं तर मग काय तो टाकून देण्याशिवाय पर्याय नव्हता. पण नंतर त्याने मग त्याचा एक कुठला तरी पार्ट नव्हता तो बसवला. म्हणजे असं कुठलीही गोष्ट आहे ना अशी व्यवस्थित बघून घ्यायची. तर ही एक गोष्ट मी खरेदी केलेली आहे इथून. म्हणजे बाकीच्या मॉपला ना एक प्रॉब्लेम होता की तो जो पुढचा जो कपडा आहे तो पुसायचा म्हणजे पिळायचा कसा, पण याला ते असा एक त्याने आता दाखवलं बघा प्रात्यक्षिक करून की तो कसं क्लीन हे करायचं ते.
ते कितीला आहे?
हे 150 ताई. चेक करून बघा मॅडम, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू. विंडो पूर्ण पॅक असते ना ताई, कचऱ्याला असं कोपऱ्यामध्ये गोळा करा आणि याच्याने कचऱ्याला बाहेर काढा ताई.
हम्म. आणि हा?
ह्यातला ओलं करून घ्यायचं ताई आणि विंडो ग्रिलवरून फक्त त्याला फिरवायचं आहे. धूळ डस्ट वगैरेला चिटकली जाते, वॉश करा ताई. Okay okay, thank you.
तर बघितलंत ना ह्यांची सेल्स स्ट्रॅटेजी कशी असते ती.
मला हा वेगळा वाटतो आणि हे त्याचा वेगळाच वाटतो.
पण चांगले होते प्रॉडक्ट. आणि आता तिथूनच पुढे आलो तर इथं ज्वेलरीचा एक स्टॉल होता, छान होती ज्वेलरी, मलासुद्धा आवडली. एक टेम्पल ज्वेलरी म्हणून होती ना ती मलासुद्धा आवडली. पण इथं खूप वेळ बघण्यासाठी आता वेळ नव्हता, कारण 7:30 व्हायला आलेले, त्यामुळं घरीसुद्धा जायचं होतं. त्यामुळे मी इथं जास्त वेळ काही टाईमपास केला नाही. पण इथं हे असे मोत्याचे झुमके वगैरे होते, तर ऑफकोर्स झुमके मला खूप आवडतात, हे मी मागे सुद्धा तुम्हाला सांगितले, तरी ते मी घेतले. आणि हे काही कडे आहेत, खूप सुंदर होते, पण ते काही मी घेतले नाहीत. थोडीशी मला त्याची कॉस्ट जास्त वाटली. आणि आता खूप उशीर झालेला, म्हणजे जवळजवळ 7:30 7:45 व्हायला आलेले, त्याच्यामुळे आता घरी जायचं होतं. तर म्हटलं चला आता इथं वेळ मिळाला तर नक्की नंतर येऊयात. तर असा हा संपूर्ण दिवस एक सुट्टीचा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक प्रेमळ रिक्वेस्ट करायची आहे की फक्त मोटिवेशनल व्हिडिओज असतील तरच तुम्हाला ते आवडत जरी असले ना तरीसुद्धा सगळ्या प्रकारचे व्हिडिओ जे मी पोस्ट करत असते तर ते प्लीज पहा, कारण वैविध्य हे असायलाच हवं प्रत्येक गोष्टीमध्ये असं मला वाटतं आणि म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.